Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पाटबंधारे विभागामार्फत नाशिक जिल्ह्यातील गंगापूर धरणावर विद्युत रोषणाई करून वंदे मातरमच्या तालासुरावर लेजर शोचं आयोजन करण्यात आले आहे. ही विद्युत रोषणाई दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत संध्याकाळी साडेसहा ते नऊ वाजेच्या दरम्यान करण्यात येते आहे. या विद्युत रोषणाईमुळे व संगीताचा मनमुराद आनंद घेण्यासाठी नाशिक शहरातून मोठ्या संख्येने पर्यटक गंगापूर धरणाकडे धाव घेत आहेत. पाहुयात मंत्रमुग्ध करणारे संगीत आणि विद्युत रोषणाई. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामला मातरम्. वन्दे मातरम्. शुभ्रज्योत्स्नापुलकितयामिनी पुल्लकुसुमित.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.